माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील जिल्हा परिषद केंद्र शाळा या शाळेस माजी विद्यार्थी अमोल मधुकर भैस यांच्या विशेष प्रयत्नातून पुणे येथील Third Generation Consulting Services Private Limited या कंपनीकडून CSR फंडातून 10 संगणक संच उपलब्ध करून दिले. ते संगणक संच अमोल भैस यांच्या हस्ते 20 डिसेंबर रोजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल गांधी, सदस्य समशेर सिंग राजपूत, हनुमंत पिसे, राजू चौरे, सुहास कोल्हे, राजू गोरवे, हत्तीकर यांच्या उपस्थितीत शाळेस देण्यात आले. याबद्दल शाळेच्या वतीने अमोल भैस यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना अमोल भैस यांनी, आपण या शाळेचे काहीतरी देणे लागतो. या आधुनिक काळात खरे तर विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणाची गरज आहे. हे संगणक संच शाळेस देऊ शकलो याचा मला मनस्वी आनंद आहे. शाळेमध्ये राजकीय जोडे बाजूला उदात्त हेतूने शाळेस मदत करावी असे आवाहनही यावेळी अमोल भैस यांनी पिलीव परिसरातील शिक्षणप्रेमींना केले. अमोल भैस यांच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल पिलीव परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदन व कौतुक होत आहे.